सकाळी मी एक व्हिडिओ टाकला होता, समृद्धी पुलासाठी खिळे व अनेक टायरांचे टायर फुटले. तो व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकला होता. पण त्यानंतर त्या संदर्भात एक परिपत्रक निघालेलं आहे. ते परिपत्रक कोणतं आहे ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, समृद्धीवर पुलासाठी खिळे व अनेक टायरचे टायर फुटले या शीर्षकाखाली आलेली विविध प्रसारमाध्यमं व सोशल मीडियावर प्रसारित झालेली बातमी. तर सद्यस्थितीत अहवाल म्हणजे त्याने अहवाल दिला. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग साखळी क्रमांक 442+460 वरील मुंबई मार्गिकेवरील पहिल्या व दुसऱ्या लेनमध्ये साधारणतः 15 मीटर लांबीमध्ये सूक्ष्म तडे आढळल्याने देखभाल व दुरुस्ती अंतर्गत म्हणून प्रिव्हेंट मेंटेनन्स मेजर म्हणून इपोक्सी ग्रुटिंगद्वारे सूक्ष्म तडे भरण्याचे काम करण्यात आलेले आहे. सूक्ष्म तडे भरण्याचे काम करत असताना ॲल्युमिनियमचे नोझल्स फिक्स करावे लागतात. काम करते वेळेस ट्रॅफिक डिव्हिजन व्यवस्था करण्यात आली होती. दिनांक 9/9/2025 रोजी रात्री 11:30 वाजता हे काम पूर्ण झाले. त्यानंतर वेगाने येत असलेली काही वाहने पहिल्या लेनमध्ये डायव्हर्जन ओलांडून नोझलवरून गेल्याने तीन टायरचे टायर पंक्चर झाल्याची घटना 10/9/2025 रोजी रात्री 12 वाजून 10 मिनिटाच्या सुमारास झाली. त्यानंतर वाहतूक नियंत्रण कक्षाला संदेश मिळाल्यानंतर महामार्ग गस्त वाहन रात्री 12 वाजून 56 मिनिटांनी घटनास्थळी पोहोचले होते. या ठिकाणी कोणताही अपघात व जीवितहानी झालेली नाही. इपोक्सी ग्रुटिंगसाठी लावण्यात आलेले ॲल्युमिनियमचे नोझल्स दिनांक 10/9/2025 रोजी सकाळी 5 वाजता काढण्यात आले असून सद्यस्थितीत वाहतूक सुरळीत चालू आहे. सदर ठिकाणी ट्रॅफिक डायव्हर्जनची सर्वसमावेशक सुरक्षा व्यवस्था नसल्याचे दिसून आले. त्यामुळे संबंधित कंत्राटदारावर दंडात्मक कारवाई करण्यात आली, असे हे परिपत्रक निघाले आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.